हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळे मस्त आहे आणि मी आली आहे आईच्या घरी. तर इथून आपला आता ब्लॉग स्टार्ट होईल. याच्यानंतरचे ब्लॉग किती दिवस होईल ते मला माहीत नाही, पण जेवढे दिवस होईल तेवढे दिवस मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर आता आपले ब्लॉग इथूनच आणि बाकी सगळे आहेत घरी, मी फक्त इकडे आलेली आहे. तर चला मी आता करणार आहे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आता वाजले आहे सकाळचे 9. आईने बाकी सगळे कामं केले. भाऊ जो आहे तो आपल्या ड्युटीवर गेलेला आहे. आता आई आणि मीच आहे. तर आता मी बनवत आहे भात आणि कुकर लावलेला आहे. तर तुम्हाला मी आता ते समोरून दाखवते. लावलेला आहे, इथे भात ठेवलेला आहे. मला बनवायची आहे टमाट्याची चटणी सोबत पोळ्या. आई गरम पाणी पिते म्हणून गरम. आता जस्ट चाय झालेला आहे. तर इथे होता कुकरचा आवाज आहे, त्याच्यामुळे मग मी आता ठेवून दिला आहे एकीकडे मोबाईल आणि मी करत आहे व्हॉइस ओव्हर. तर मी सांगितल्याप्रमाणे मी आईकडे आहे. जवळपास 4-5 दिवस झालेले आईकडे आणि मग 2-3 दिवस काही व्हिडिओ बनवले नाही. त्यानंतर मग आता आज व्हिडिओ बनवत आहे. तर सकाळ सकाळची वेळ आहे, स्वयंपाक करत आहे. तर मुलं दिसत नसेल तुम्हाला, तर मुलं आहेत घरी आणि मी माझ्या आईकडे आली आहे, त्याच्यामुळे मुलं आहेत आपल्याकडे, आपल्या पप्पाच्या घरी आहेत ते. तर मी अशी का बरं बोलत आहे, कारण आमच्या दोघांमध्ये झालेलं थोडंसं वादावाद झालेली, त्याच्यामुळे मग ते त्यांनी मग मला माझ्या भावाकडे, म्हणजे आम्ही गावाला गेलेलो होतो तेव्हा तिथे त्यांनी सोडून दिलं आणि त्याच्यामुळे मग मी तिथून घरी न जाता डायरेक्ट इकडे आलेली. तर अशामुळे तर 2-4 दिवस झालेले आहेत आणि मग वाटलं तर मुलांकडे जाते येते असं सुरू आहे माझं आणि मुलंसुद्धा येतात जातात. तर चला आता मी भरून घेते आहे भाजी आणि भाजीबरोबर मला आता कांदा वगैरे सगळं सोलून घ्यायचं होतं, तर मी करून घेते. आणि घरी आई आणि मीच आहे, दोघीच आहे. तर आई बाहेरची कामं करत आहे आणि मला करायची आहे घरातली, म्हणजे घरातली म्हणजे तिला तसाही स्वयंपाक बनवायला कंटाळा येतो आणि मला बाहेरची कामं करायला त्रास येते, त्याच्यामुळे ती बाहेरची निपटून घेते, मी आतलं. तर अशा प्रकारे बघता बघता आपला झालेला आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी काय बनवलं आहे, इथे आहेत पोळ्या हॉटपॉटमध्ये, इथे आहे भात, वरण आणि सोबत इथे आहे आंब्याची चटणी आहे, ही नाही सॉरी टमाटरची चटणी आहे, सोबत आंब्याचीसुद्धा होती. आता गॅस वगैरे हे काढून ठेवलेली आहे. आणि जसं माझ्याकडे इकडे घराकडे समोरून पार्किंग आहे किचनमधनं, तसंच आईच्या घराकडे तुम्हाला समोरून प्लॉट आहे खाली, तिथेसुद्धा छान गार वारा येतो आणि सोबतच आई मस्त पाणी भरून ठेवते खूप सारं, तर तुम्हाला ते गुंड दिसतच असेल. समोरून बघा पूर्ण घर वगैरे क्लीन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आई जस्ट आंघोळ वगैरे करून कपडे धुत आहे, म्हणजे तिचे ती झालेले आहे कामं. आणि बघा पाणी खूप भरून ठेवते, कारण इकडे पाण्याची टंचाई असल्यामुळे पाणी भरून ठेवावं लागतं. आणि जस्ट आता स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आणि मी जस्ट बसलेली आहे. तर बसता बसता तुमच्याशी बोलायचं म्हणून मग व्हिडिओ केला आहे स्टार्ट. आणि बघता बघता म्हणजे आता आई बाहेर करतच आहे, तर चला म्हटलं आता मला थोडंसं म्हणजे दमायला झालं, त्याच्यामुळे मग थोडंसं बसली मी आणि बसूनच तुमच्याशी बोलता बोलता माझ्याकडे तिथे गाणे सुरू होते एकीकडे, त्याच्यामुळे मग तो व्हॉइस ओव्हर मी टाकलेला आहे. आणि हा आईच्या घरचा ब्लॉग आहे. मी कशामुळे आईच्या घरी आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की समोरचा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा माझे व्हिडिओ कसे वाटतात तर तुम्ही नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर चला आता मी करते आहे अशा छानशा खाऊबरोबर व्हिडिओला एंड. तर हे मला खाऊ खूप आवडतं, म्हणजे मी मार्केटमध्ये गेली की हे घेऊन येते, मला आवडतं, म्हणजे टाईमपास करता. तशी मी बसून असेल तर टाईमपास करते. मला आणि आईला मुलाला ते खूप आवडतं. सोबत पाण्याची बॉटल आहे. त्याचबरोबर चला मी खेळते.